पटपट. काय करले? खोडाले अजून खोडत बसा. शिवानी, छान. तू काय शोधाले अजून रंग चित्र? तू काय करले? चालू आहे. ओके, छान. कृष्णदेवी, काय चालू आहे? छान छान. काय ते चिन्मती बेटा, कुठलं चित्र काढायलायस?
दिवाळी.
दिवाळी. छान छान. हा, व्हेरी गुड. छान. तू कुठं काढायला तेजस्विनी? दिवाळीचं. दिवाळीचं चित्र सगळेजण. ओके, छान काढा. सूरज बेटा, गुड. हां, काढा. आयुष, काय करलाय?
हॅपी दिवाळी काढा.
बघू कसं छान. ओके, गुड गुड, काढा. इकडं बघा. नितीन, काय करलाय तू? चित्र काढालाय कसं बघू. छान, व्हेरी गुड. तू रे ओंकार, बघू काढाय अजून होय. काढ काढ काढ. हा बोली, पटपट काढा. छान. तुझं बघू काय चाललंय. छान छान. हां, काढा. काय प्रकाश, तुझं काय?
हॅपी दिवाळी.
काढा काढा. ओके, डन. छान.